नाशिकच्या खुटवडनगरमध्ये राहणारा रवींद्र शिवाजी कोल्हे हा आरबीआय बँकेत नोकरी करत होता. काल पिंपळगाव बहुला गावातील ज्योती विद्यालयाच्या मैदानावर तो जळालेल्या अवस्थेत आढळून आला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा तो गंभीररित्या भाजलेल्या स्थितीत होता. पोलिसांच्या चौकशीत त्याने नाव गाव सांगितले. त्यास रुग्णालयात उपचारासाठी नेले असता त्याचा मृत्यू झाला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र कोल्हे याला शेअर बाजारात मोठा आर्थिक फटका बसल्यानं आर्थिक विवंचनेत तो सापडला होता. नैराश्य आल्यानं त्याने आत्महत्येचा प्रयत्न निर्णय घेतला आणि अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला जाळून घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी या संदर्भात माहिती दिली.
त्यांना मी ही माहिती दिली तर त्यांना ते ओळखत नव्हते की हे आमच्या गावचे नाही म्हणत होते. मग त्यांना मी त्याचा चेहऱ्याचा फोटो टाकला आणि मग त्यांना माहिती घ्यायला लावली. त्यांनी बराच वेळ ते प्रयत्न केला तर तो त्या इटावापासून तीन साडेतीन किलोमीटर लांब मळ्यामध्ये राहतात ते, त्यामुळे त्यांना संपर्क होत नव्हता लवकर. मग त्यांच्या गावातील एक जाधव नावाच्या इसमाचा फोन आला की आम्हाला अशी माहिती दिली पोलीस पाटलांनी. मग आम्ही त्यांना थोडी हकीकत सांगितली की अशी अशी घटना घडली तर तुम्ही त्यांचे कोण नातेवाईक चांदवडवरून इथे येईपेक्षा इथे कोणी आहे का नाशिकमध्ये, त्यांना पाठवा सिव्हिल हॉस्पिटलला, आम्ही आणलेलं आहे, त्याला उपचार चालू आहे. ते म्हटले की त्याचा एक भाऊच तिथे राहतो आणि एक नातेवाईक पण आहे, त्यांना आम्ही तिथे पाठवतो. मग त्यांचा भाऊ आणि नातेवाईक हॉस्पिटलला आले, उपचार चालू होते पेशंटवरती. मग काय घटना घडली त्यांना सगळी हकीकत आम्ही सांगितली की असा सगळा प्रकार आहे. जेव्हा मी त्याला उपचार चालू असताना विचारपूस केली तर तेव्हा असं सांगितलं की तू असं का केलं बाबा तू, कारण प्रथमदर्शनी ती सुसाईड केस दिसत होती क्राईम सीनवरून आणि त्या मिळालेल्या वस्तूवरून. मग तो बोलायला लागला की साहेब मी घरच्यांना फसवलं, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी आईवडिलांचं नाव बदनाम केलं. म्हटलं बाबा काय झालं नेमकं सांग. तो म्हटला की मी पहिले मॅक्स इन्शुरन्स कंपनीत होतो, दरम्यान मी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायला लागलो, मित्रांकडून पैसे उसने घेऊन गुंतवायला लागलो, मला लॉस होत गेला. मग मी ती नोकरी सोडली आणि जवळपास सोळा लाख रुपये माझे ह्या शेअर मार्केटमध्ये गेले, ते सगळे मित्रांनी भरले. मग मी पुन्हा कामाला लागलो, आर बी एल नावाची बँक आहे मायको सर्कलला, तिथे मी परत कामाला लागलो. आ महाशिवरात्र असल्याने मी मोटरसायकलवर त्र्यंबकला गेलो, दर्शन करून परत येत असताना मी इथे थांबून मला जगायचं नाही मी असं ठरवलं, म्हणून मी हे कृत्य केलं आहे. मला कोणी त्रास दिला नाही किंवा याच्याबाबत काही नाही असं त्यांनी सांगितलं. मग मी त्या नातेवाईकांनाही सांगितलं, त्यांची ऑडिओ रेकॉर्डिंग केलेली होती, व्हिडिओ रेकॉर्डिंग, ती पण त्यांना ऐकवली. त्यांची पण खात्री पटली की त्याने कशामुळे हे कृत्य केलेलं आहे, संशयाचा प्रकार नाही आहे, ते आत्महत्येचा प्रयत्न केला आणि दुर्दैवाने रात्री उशिरा तो मयत झाल्याची माहिती मिळाली आणि त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल आहे. अधिक तपास आम्ही करत आहोत.
मूळचा चांदवड तालुक्यातील विटाई गावचा असलेल्या मयत रवींद्र कोल्हे यानं केलेल्या या कृतीनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.